नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महावितरणमार्फत जे आहे विद्युत सहाय्यकच्या रिझल्ट संदर्भात जे आहे त्यांना बरेचसे फोन कॉल गेले होते विद्यार्थी मित्रांचे. तर मित्रांनो, त्यांनी एक जे आहे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे विद्युत सहाय्यकच्या निकालाच्या बद्दलचं. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, येथे जे आहे मी याला डाउनलोड करत आहे. तर बघू शकता आपल्यासमोर हे डाउनलोड झालेलं आहे प्रसिद्धीपत्रक. तर येथे दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रसिद्धीपत्रक जाहिरात क्रमांक शून्य सहा स्लॅश दोन हजार तेवीस विद्युत सहाय्यक पदाकरिता दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महावितरणच्या कंपनीच्या संकेतस्थळावरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यासाठीची ऑनलाईन परीक्षा दिनांक वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस या दरम्यान घेण्यात आलेली होती. आता सदर परीक्षेचा जो काही निकाल आहे हा माहे जुलै दोन हजार पंचवीसच्या अंतिम आठवड्यात जे आहे संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात आपल्याला निकाल पाहायला मिळेल. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं आहे की कं उमेदवारांनी कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावरती वेळोवेळी भेट देणे गरजेचं राहील. तर जे काही निकाल आहे तुम्हाला शेवटच्या आठवड्यात पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही एक चांगली न्यूज आहे मित्रांनो तुमच्यासाठी, जे काही विद्युत सहाय्यकचे परीक्षा दिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, ही अपडेट छोटी होती, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.